बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आचरा वरचीवाडी ग्रामपंचायत सदस्य पंकज आचरेकर यांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या पंपशेडचे उद्घाटन देवस्थान सचिव व ग्रामपंचायत उपसरपंच संतोष मिराशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच जयराम फर्नांडिस, सदस्य मुझफ्फर मुजावर, चंदू कदम, पंकज आचरेकर, किशोरी आचरेकर, व्यापारी संघटनेचे जयप्रकाश परुळेकर तसेच डॉक्टर प्रमोद कोळंबकर, अभिजित सावंत, बाळगोपाळ मंडळ अध्यक्ष विलास आचरेकर, उपाध्यक्ष किशोर आचरेकर, श्रीकृष्ण लाड, बबन शेटिये, भाई लाड, वामन आचरेकर, रामदास आचरेकर, विष्णू आचरेकर, मंदार आचरेकर, ओमकार आचरेकर, निलेश आचरेकर, विशाल आचरेकर, दाजी आचरेकर, दीपक आचरेकर, नंदू लाड, महेश शेटिये तसेच महिला स्नेहा आचरेकर, मनाली आचरेकर, विभावरी लाड, गीता आचरेकर, विद्या जाधव यांसह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.